डोळ्यांची काळजी घ्यायची आहे ना तुम्हाला, संत्र्याची साल पेस्ट करायची, संत्र्याची साल, आणि त्याचं वस्त्रगाळ करायचं, म्हणजे असं ह्याच्यात कापडात ठेवायचं, त्याच्यात पाणी वगैरे काय घालायला लागत नाही, आणि त्याचा प्युअर रस डोळ्यात एक एक थेंब सोडायचा. महिन्यातून एकदा फक्त करा, महिन्यातून एकदा. जोपर्यंत तुम्ही आहे ना तुम्हाला चष्मा लागणार नाही, डोळ्यातला कुठलाही पार्ट खराब होणार नाही. करून तर बघा ह्या गोष्टी, करून बघा. आपण बघा की गंमत गंमत म्हणून संत्र्याची साल असं डोळ्यात पिळत होतं माहिती आहे का, डोळ्यातलं पाणी यायचं, डोळे किती स्वच्छ व्हायचं. माहिती आहे आपल्याला, मी काय नवीन सांगायलोय का? तेच आहे, फक्त मी तुम्हाला आठवण करून द्यायला लागलोय, मी तुम्हाला फक्त उजळणी करून द्यायला लागलोय. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, सगळ्या गोष्टी. जर समजा कान दुखत असेल, कानात काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला थंड दूध, गाईचं दूध थंड, म्हशीचं घ्या, शेळीचं घ्या, कुठलंही घ्या, फक्त ते थोडंसं थंड असावं, कानात घालायचं, एक 2च मिनिटं असं पॅक करून ठेवायचं, 2 मिनिटानं काढायचं. बघा तुमच्या कानाला काही होणार नाही, सूज येणार नाही, कानातल्या कुठल्या नसा ब्लॉक होणार नाहीत, ते ऐकण्याचं जे यंत्र आहे ना ते कधी खराब होणार नाही, पडदा खराब होणार नाही. करून तर बघा ह्या गोष्टी, काय लागते त्याला. दात मजबूत करायचे आहेत ना, पेरूची पानं रट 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 शिजवायची आणि त्याच्यात तुरटी थोडी फिरवायची, वस्त्रगाळ करायचं आणि ह्यानं चूळ भरायची. तुमचे हलणारे दात, दुखणारे दात, हिरड्या फुगलेले लगेच 10 मिनिटात ओके. आता ह्याच्यापेक्षा फास्ट तुम्हाला अजून निसर्गानं काय द्यायचं सांगा की, 10 मिनिटात ओके. करून बघा या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी आहेत. डोळ्यासाठी, नाकासाठी. आता नाकासाठी सुंठेचं सांगितलं ना, सायनस जातो, नाकात हाड वगैरे वाढले ना, 5 रिटा 3 कप पाण्यामध्ये टाकायचा आणि 1 चमचा सुंठ पावडर घालायची. 3 कप पाणी आटवून आटवून 1 कप करायचं, वस्त्रगाळ करायचं आणि काचेच्याच बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं. रोज त्याच्यात 2-2 थेंब घालायचं. 7 दिवसामध्ये नाकातलं हाड गायब, कायमस्वरूपी. करून तर बघा. ऑपरेशन केलं तर काही दिवसांनी आणि परत येते. नसेल जर बघा लक्षात नसेल, काय नाही समजलं, युट्यूबवरती सगळं आहे, फुकट आहे, काही पैसे नाहीत त्याला लागत. युट्यूबवरती 1 रुपया तुम्हाला खर्च करायला लागत नाही माझा इलाज विचारायला आणि बघायला. नसेल तर फोन करा, आमच्या इथं फोन नंबर असतील बघा, हे तुम्हाला स्टँड दिलेत ना, ह्याच्यावरती फोन नंबर आहे. जाताना फोटो काढा, व्हायरल करा, तुम्हाला जिथं जिथं पाहिजे तिथं तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारा. सकाळी 8 ते रात्री 8 ह्या वेळेत कधी फोन करा तुम्ही, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, तुम्हाला तुमचा घरगुती उपाय मिळेल. फक्त विनंती आहे, फोन जास्त असतात माझ्याकडे, फोन कॉल जास्त असतात, तरी सुद्धा बरीच लोक आहेत फोन उचलायला, साधारण एक 50 एक लोक फोन उचलायला आहेत माझ्याकडे, तरी सुद्धा ते फोन कॉल्स येतच राहतात. ट्रॅफिक जाम असते, एक 2-3 वेळा तुम्हाला परत परत डायल करावं लागेल. काही काही लोकांना पहिल्या झटक्यातच लागेल. लागला की फोन, फक्त विनंती आहे, वही पेन घ्या आणि फोन करा. नाहीतर फोन केला की हा थांबा थांबा जरा, ए आणखी लवकर वही, हे ऐकत आमचा तिथला पुढचा म्हणजे जो कॉल सेंटरचा जो आमचा तज्ज्ञ माणूस आहे तर तो ऐकत बसतोय. कारण कसं आहे, तुम्ही वही पेन घेतला, तुम्ही इलाज पटकन लिहून घ्या, कारण अजून बऱ्याच लोकांना पुढे आम्हाला इलाज सांगायचे आहेत आणि आम्ही याचा एकही नया पैसा घेत नाही. नाहीतर हा इलाज सांगितला त्याचा 1 रुपया आम्हाला तुम्ही पीठ हे करा बरं का, काय म्हणतात ते, पेटीएम करा वगैरे, असलं काय भानगड नाही. आम्हाला एक रुपया नको, निसर्गानं दिलेलं आहे हो का. परमेश्वरानं जी बुद्धी दिली, मी मरायच्या अगोदर ती वाटावी एवढंच मला वाटतंय बघा, बस, आहे का नाही? ते सगळ्यांच्या पर्यंत ह्यातल्या 8-10 लोकांनी जरी ऐकलं, लक्षात ठेवलं नसलं तर 8-10 लोकांनी फोन केला आणि ते जर समजा इतरांना सांगत सुटले, माझं नाव सुद्धा घेऊ नका, पण आपली ही पारंपरिक पद्धती आहेत, हे आपले पारंपरिक इलाज आहेत, हे तुमच्या मनात राहू द्यात, हे तुमच्या बुद्धीत राहू द्यात. बघा, एवढंच माझं मत आहे, बाकी काही नाही. आणि जे काय करायचं ते आयुर्वेदिक करा, निसर्गोपचार करा. पाया पडतो तुमच्या, खरंच मी पाया पडतो, कारण त्यातून साईड इफेक्ट नाही. नाहीतर एक बरं करायला जायचं आणि दुसरं काहीतरी उठायचं, असं होतंय. त्याच्यासाठी डोळ्याला रांजणवाडी उठते ना, रांजणवाडी, तर लवंग घ्यायची, दुधात उगाळायची आणि तिची टिपकी आहे ना ती टिकली, फक्त त्या रांजणवाडीवर रात्री लावायची, सकाळी रांजणवाडीच गायब. करून तर बघा ह्या गोष्टी, सकाळी रांजणवाडी गायब. हे उष्णतेनं होतंय, उष्णतेनं लगेच तिथं चालू होतंय. हा, लक्ष द्या फक्त, एकदा ऐकलं ना म्हणजे माझ्याकडे काय काय आहे ते तुम्हाला माहिती झालं की फोन करून विचारा ना, बरोबर आहे ना? नंबर तेवढ्यासाठीच दिलेत मी, 0231 26 88 800 हा नंबर आहे, 0231 26 88 800 या नंबरवरती फोन करा, किंवा अजून बरेच नंबर आहेत, नाही झालं तर व्हॉट्सअप नंबर पण दिला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर करून बघा या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी असतात. आयुष्य जगण्यासाठी बाकीचं काहीच लागत नाही. छातीत कफ झालाय तुमच्या, खूप कफ झालाय आणि काय सुचत नाही, आता श्वास अडकायला लागलाय, त्रास खूप व्हायला लागलाय, मिठाचं पाणी करायचं सकाळी सकाळी, मीठ टाकायचं पाण्यात, तांब्याभर पाण्यात, आणि हे पाणी कडक उकळवायचं आणि उकळून थोडंसं कोमट झालं ना की कोमट झाल्याबरोबर कडक प्यायचं नाही, कोमट व्हायला जायचं, उकळून घ्यायचं आणि कोमट करायचं. हे पाणी जर समजा मीठ जरा जास्त घाला बरं का, आणि हे पाणी प्यायचं, ज्या मिनिटाला पिणार त्या मिनिटाला कफ बाहेर यायला चालू, 10 मिनिटामध्ये छाती मोकळी, बास, बाकी काही करायचं नाही. तिथून पुढे खोकला गायब आणि सर्दी गायब, सगळंच गायब. अगदीच जर रात्री अपरात्री कुणाला अस्वस्थ व्हायला लागलंय, बरीच लोक काय करतात, रात्री अहो अस्वस्थच होतंय जेवल्यानंतर, असंच होतंय तसंच होतंय, ह्या लोकांनी फक्त तुळशीचं पान कधी तोडलं तरी चालतंय. मिंट माहितीये तुम्हाला, पुदिना अर्क माहितीये, काचेसारखं असतं बघा, आसमान तारा वगैरे म्हणतात बघा त्याला, असं म्हणजे आसमान ताऱ्यासारखंच असतं ते पुदिना अर्क, कुठेही किराणा मालाच्या दुकानात मिळते, ते फक्त घरात ठेवा तुमच्या. हे पुदिना अर्क जर तुम्ही घेतलात, तुळशीची 4-5 पानं तोडायची, त्यात जरासं घालायचं, चावून खायचं, एका मिनिटात तुमची सर्दी खोकला आणि ते दम लागणं, अस्वस्थ होणं, घाम आलेला असेल, तुम्हाला वाटतंय अटॅक येतो की काय, मरतो की काय, एवढं खायचं. हे चावायला चालू केलं की लगेच शांत, सगळं सगळं लगेच ओके, दुखायचं बंद, सगळं बंद, अस्वस्थता बंद. करून बघा. सगळ्यांना सांगतो, पायाच्या अंगठे असतात ना, पायाचे अंगठे, ह्यांना काळे दोरे बांधायचे, फाशी दिल्यासारखं करू नका, थोडेसे लूज बांधा, फिरले पाहिजेत असे गोल, अशा पद्धतीनं बांधा. रात्रीची गुळणी येते बऱ्याच लोकांना, रात्रीचं पचन होत नाही व्यवस्थित, सारखं अस्वस्थ होतंय, कोटा साफ होत नाही, गुडगुड वाजतंय, ज्या काही अडचणी आहेत ते फक्त हे दोरे बांधल्यानंतर निघून जाते बघा पोटाचं. करून तर बघा, करून बघा. हे तुम्हाला वाटते शुगर बीपी ह्याच्यासाठी पण बोलतो आता. चला, बीपी म्हणजे काय हो? लक्षणं सांगा बरं बीपीची. 8वी 9वी 10वी 95 96 97ची पुस्तकं काढायची आणि त्यात सगळी शुगरची लक्षणं दिल्यात, बीपीची लक्षणं दिल्यात. तुम्ही वाचल्यात? 8वी 9वी 10वी तरी आपण शिकलोय, तुम्ही वाचल्यात का? पण लक्षात ठेवलेलं नाही. शुगरचं लक्षण सांगा बरं, त्यात काय लिहिलंय ते तुम्ही बघायचं. त्यातलं जर लक्षण दिसलं ना तुमच्यात, तुमचा खर्च मी करायचा. चॅलेंज आहे माझं, करून बघा, करून बघा, तुम्ही ते वाचून बघा. अहो काय काय घेतलंय आपण. शुगर म्हणजे काय? साखर तयार होती का हो शरीरात? का होते साखर तयार होत असती, बायकोनं सोडलं नसतं बाहेर तुम्हाला, पत्राच तोंडात घातला असता, म्हणले असते अर्धा किलो टाकणी मग सोड. हे लक्षात ठेवा. शुगर म्हणजे काय, बीपी म्हणजे काय सांगा बरं. एकदा तुझ्या छातीत दुखायला लागलं आणि एकदा जरा अस्वस्थ वाटलं म्हणजे तू काय जातो का काय वर? मरणाला किती घाबरायचं, काय आजार आहे आणि काय घेऊन बसलाय तुम्ही? होते की पित्तानं पण छातीत दुखतंय, पित्तानं सुद्धा चक्कर येते, डोळ्यासमोर अंधारी मारते, माहितीये का नाही? आपल्या जुन्या लोकांना माहिती आहे बघा, बसून उठलं की अंधारी मारते, आपण असं केलं की नाही वाटतंय काय झालंय मला कोणास ठाऊक, मेंदू काय खराब झाला का? आम्ही शंकाच आज पाळल्या तो निमित्त काढतात लोक लय बघा. हे कौतुक करून घेणारे आहेत ना, यांना पहिलं हाकलावी वाटतात मला लय. आज प्रत्येकाला वाटतंय की माझं कौतुक करावं म्हणून माणसं एखादं बघा की असलं ना धडधाकट आलं समोर एखादी बाई आली, का र बाबा तुला काय झालं र, कसला होतास कसा, लगेच काय सांगू आजी, मर जा की. मग आजीला काय सांगतो, आजी अजून बिन चष्म्याची हिंडती आणि तू चष्मा लावून बी म्हणते काय सांगू आजी, आता आजीला सांगतो. ही अशी हल्लीची तरुण पिढी आहे. काय सांगायचं, ही बिस्किट पुढं घेऊन येतात का नाही, ह्या डेंजर लोकांना घ्यायची नाहीत बघा घरात. लय बेकार कार्यक्रम. बिस्किट पुडा घेऊन येते आणि काय सांगते माहितीये का, बघ बाबा अंगाव काढू नकोस, नाही काय झालं तर काय करायचं, काय झालं तर बघू की त्याला काय. ही अहो लय काय काय गोष्टी असतात. अजून जर सांगायचं म्हणलं, ऑपरेशन झालेल्याला बघायला जायचं नाही बघा, ते असं टाचा खुडून मरू दे तिकडं. ज्या आता काय सांगू, शिव्याच येतात माझ्या तोंडात. काय मार्केटिंग असते माहिती आहे त्याचं. नशीब चांगलं म्हणून जगलो. हा, मरता मरता डॉक्टरनं 2 तासाची गॅरंटी दिली, 8 तास ऑपरेशन चाललं होतं, 8 तास डॉक्टरला घाम फुटलेला, तू डोळं पांढरं करून पडलेलास, तुला काय माहिती 8 तास त्याला घाम फुटलेला आणि काय झालं. हा, तुला काय माहिती, तुला ते आपलं दिलेलं असतं ते भुलीचं इंजेक्शन, तो आपला ह्या करून पडल्यावर तुला फाडलेलं कळत नाही, त्याला घाम पटलेलं कसं कळणार तुला? हा, आणि बाहेर येऊन सांगतोय 2 तासाची गॅरंटी दिली ती. मेला का नाहीच मग त्यात? किती मेल्यात सांगा की, असं सांगणारी मेल्यात? हा, सत्य बघा हो, सत्य बघा, आहेत का मेल्यात का ती? आणि घरची त्याच्यापेक्षा होय होय हो काय सांगायचं, एक नंबरच बघा, हिथनं हिथपर्यंत फाडलंय, त्यातलं काय काय काढलंय ते बघ, काय ठेवलंय का सगळंच काढलंय, ते राहिलं बाजूला. एक एक जण अहो माझं मोठं आतडं काढलंय, माझं बारकं आतडं काढलंय, अमुक केलंय तमुक. अहो तू पोटात ठेवलंयस काय, तरी बी एवढं पोट आहे, तुझी सगळी आतडी काढल्यात तरी सुद्धा एवढं पोट आहे. बरीच लोक एवढी ब्लॉकेजेस आहेत, एवढा टक्के आहे, तेवढे टक्के आहे, हृदय 10% चालतंय, 15% चालतंय. अरे बिचाऱ्या, तुझं काम चालू आहे ना, 10% असू दे नाहीतर 1% चालू दे, तुझं रक्त पोचतंय ना सगळीकडे, ऑक्सिजन पोचतोय ना सगळीकडे, रक्त पोचतंय ना, मग आणि त्यानं काय कुठेतरी काय कामाला जायचं फॅक्टरीत तुझ्यासाठी, त्यानं काय करावं, त्याचं त्याचं काम करते. 10% तुझं जर समजा चालत असेल तर तू कशाला उगाच त्याचं ब्लॉकेजेस आहेत हे आहेत म्हणून डोक्यात घेत बसतोस? पाया पडतो. ह्या असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचंय. शाळेत आम्ही लहानपणी ना, आयला परत लहानपणी आम्ही लहानपण विसरत नाही बघा. लहानपणी ना आम्ही प्रार्थनेला उभं राहायचं, आमचं ठरलेलं असायचं, ए आज तुला चक्कर आली पाहिजे, कारण आम्हाला सावलीत बसायला लागायचं. प्रार्थनेत 11 वाजता उभा करायचं, काय काय मुली सुद्धा चक्कर येऊन पडायच्या. मग त्यांना काय बीपीचा त्रास होता का, त्यांना काय शुगर होती का? बरीच मुलं सुद्धा चक्कर येऊन पडायची, म्हणजे काय त्यांना बीपीचा त्रास होता का, शुगरचा त्रास होता का? तेव्हा मास्तर काय करायचं, ऐ मला म्हणाय तोडकर, अरे पडलं बघ, उचल त्याला, वडत न्यायचं, आपलं वर्गात ठेवायचं, कोण नाही पडलं तर हळूच त्याला लात घालायचं, पटकन पाडायचं, म्हणजे गुरुजी पडलं बघा, ते उठस्तपर्यंत त्याचं तोंड दाबून त्याला न्यायचं, गपच म्हणायचं तू बी सावलीत मी बी सावलीत, सगळ्यांचं गंमत बघत बसायचं आपण. असा आमचा कार्यक्रम होता. मग त्याच्यानी काय बीपी शुगर होती का? आत्ता बघा की आत्ताच्या स्कूलमध्ये कसं आहे, सॉरी आत्ता स्कूल झालंय, आमच्या वेळी शाळा होती, आमच्या वेळी मास्तर होतं, आता टीचर झाल्यात. मास्तरांना सुद्धा आवाजावं बोलवायची बऱ्यापैकी आम्हाला काही सवयच नव्हती. अय मास्तर सांगा की एवढं, असं सुधारी कोण जर बोलला तर आम्ही सांगा की म्हणे मास्तर बघ की काय झालंय, कारण मास्तरच आमच्यापेक्षा उंचीला कमी होतं, आम्ही घोडच्या घोडं. हा, आजही आमचं मास्तर अजून जिवंत आहे, खॉट म्हातारा आहे खरं जिवंत आहे, चालत येऊन जाऊन येऊन जाऊन एवढं ते हे झालंय का नाही. आम्ही लय म्हणजे आम्हाला शाळेत घालतानाच उशिरा घातलेलं, त्यामुळे आम्ही 7वीला असताना मी दाढी करून जायचो होतो, एवढा मोठा होतो.
ही परिस्थिती आमच्या वेळेस होती. काय सांगायचं आता, तुम्ही विचारू नये इकडं काय ते. तर अशी सगळी परिस्थिती होती. आत्ताची काय पोर आहेत, आत्ताची टीचर झाल्यात. आता टीचर आणि मुलांना मारायचं नाही. आमच्या वेळेस सप्पा बिन खाता घरला आलं तर आमची आई म्हणायची, काय चुकलंय का तुझं? का नाही आज बिन मार खाता आलायस. एकदा मला लय मारलं होतं मास्तरांनी, घरला सांगत गेलो, दप्तर फेकलं आणि म्हणलं आजपासून शाळा जाणार नाही. का? मास्तरांना लय मारलंय. आई म्हणली उद्या येतो थांब त्याच्याकडे. आता म्हणलं मास्तर मरतंय, या अगोदर जेवढं आहे म्हणलं आता धुती आमची आई. आमची आई आली, मास्तर आल्याबरोबर पदर डोक्यावर घेतलं आणि म्हणली, गुरुजी काल लय कमी मारले वाटतं याला, आणि जरा ठोका की म्हणाली. घरला सांगत आलत, कशाला बोलतोय आम्ही. अशी पूर्वी परिस्थिती होती. आता नाही, आता टीचरांनी मारायचंच नाही. आता आई वडिलांनी सुद्धा काही दिवसानंतर बोलायचं बंद व्हायला लागणार आहे मुलांच्या बरोबर, हे लक्षात घ्या. नाहीतर आई वडिलांवरती पण मुलं कोर्ट कचेऱ्या करायला मागं पुढे बघणार नाहीत. हे दिवस येतील मला वाटतंय. तर पाया पडतो, तुमच्या मुलांना संस्कार द्या, कुठल्याही आजाराला घाबरू नका. बीपी शुगर काय सांगा बरं, आम्ही काय माहिती आहे हाय ते मान्य करत नाही. कावळ्यानं कधी गोरं व्हायसाठी कुठे क्रीम घेतल्या बघितलंय का? हा, कारण त्याला माहिती आहे शेवटच्या क्षणाला माणूस मेल्यावर मी चोच मारल्याशिवाय. हा, ते पण कार्यक्रम लय भारी असतोय की डाएट करणारी खोंड आहेत का नाही, ह्यांना सांगतो मी सरळ सरळ, हे डाएट करू नका. मेल्यावर तिकडे भजी वडा अंडी ठेवतात का नाही, आधीच खायचे. 2 दिवस अगोदर मरायला लागलं तर चालेल, तर खाऊन पिऊन मरा. हे जावाई असते का नाही, लय डेंजर कार्यक्रम असतोय जावायचा. हे काय करते, ह्याला बरोबर कावळा उतरायची दिशा माहिती असते. हे काय करते, भात ठेवते आणि भातावर अंड ठेवते. भातावर कावळ्याला कसं एका डोळ्यानं बघत इकडे तिकडे बघत वर काय दिसते बघते, त्याच्यावर बरोबर चोच मारते होते. अंडवर दिसल्यावर त्याच्यावर चोच मारली की लगेच सासऱ्यानं माझा नैवेद्य शिवला, सासऱ्याचा लय जीव होता माझ्यावरती, वरचं 2 एकर मला घे म्हणत होता, माझी शेवटची इच्छा आहे. सगळ्या पाहुण्यांना सांगते, कुणी नाही ऐकलं तर सासूला जाऊन सांगते, म्हणते मामी माझा पट्ट्याचा नैवेद्य शिवला, म्हणते माझ्यावर लय जीव होता मामांचा, मला वरचे 2 एकर घे म्हणलेली माझी शेवटची इच्छा आहे म्हणून सांगितलंय बघा तिने. आता मग काय सासू म्हणती, बाबा मामी आपली म्हणती ठीक आहे, त्यांची आता शेवटची इच्छा घे, एका अंड्यावर 2 एकर जमीन घेते, सुट्टी देत नाही. हा, आणि ते अंड बी काही जावयानं घातलेलं नसतंय, कोंबडीनं घातलेलं असतं. काय अंड कोंबडीचं खाल्लं कावळ्यानं, जमीन मिळाली ह्याला. हे असा कार्यक्रम असतोय, लक्षात ठेवा. परवा एक जणाच्या मैतीला गेलो होतो, तिचं पोरग खिशातनं लगेच का नाही बीपी शुगरची औषधं काढल्या आणि त्याच्या त्या उशाला ठेवल्या तिथं.
आणि त्याच्या छाती एवढं मोठं लाकूड ठेवले. म्हणलं का उठून बसणार आहे ती, ग बस की म्हणलं, अरे मेल्यावर तरी सोड त्याला. नाही नाही, ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. बरं ठीक आहे. त्याच्यावर परत बीपी शुगरची औषधं ठेवलेत. म्हणलं हे काय रे? नाही नाही, बाबांना वर जाताना त्रास नको म्हणते. आता वर गेल्यावर कशाचा त्रास आहे तर? निघाले जाताना तरी त्याला सोड म्हणलं, आयुष्यभर खाले ते खाऊनच मेलंय म्हणलं, आणि तू आणि कशाला त्याच्यात म्हणलं जाताना आणि त्रास नको. खरं तर ती शिल्लक कुठं टाकायची म्हणून आपलं खा म्हणलं असेल मला वाटतं. तर विनंती करतो, बीपी शुगरला घाबरू नका. तुम्ही फक्त कुंभक करायचं, साधं सोपं. श्वास घ्यायचा, छातीत रोखून ठेवायचा, जितका वेळ थांबता येईल तितका वेळ थांबायचा, आणि सोडताना तोंडातून सोडा. परत 5 वेळा सकाळी विशेष कट. छातीत दुखलं, काय झालं, ब्लॉकेजेस असले, बिंदास्त येऊन मला भेटायचं. कोल्हापूर काय लांब नाही इथनं, बिंदास्त येऊन भेटायचं.